राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमामध्ये भगवद्गीतेचा 12वा अध्याय आणि मनाचे श्लोक याचा समावेश केला आहे. खरं तर जितेंद्र आव्हाडाचं पोट का दुखतं आणि त्यांचा पुरोगामी विचार कसल्याही प्रवृत्तीला कसा विरोध करतो यातून स्पष्ट केलं आहे. त्यांनी आज ट्विट केलं की मनुस्मृती अनुपाते की काय आणि मनुस्मृतीचा संदर्भ दिला आहे. मला आव्हाडांना एक सांगायचं आहे की गीतेचा 12वा अध्याय तुम्ही नीट वाचा, ज्या अध्यायामध्ये कुठेही हिंदू धर्माचा सुद्धा उल्लेख नाही. श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवाद आहे आणि तो संवाद लहान मुलांच्या सद्गुणासाठी, वृद्धीसाठी, ज्ञानात भर पडण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. मनाचे श्लोक काय सांगतात की आपण शालेय शिक्षण घेत असताना मनाची एकाग्रता वाढावी, मनशुद्धता वाढावी, मनचिंतनही वाढावं. हे असं नवीन पिढीला शिकवायचंच नाही का? मला वाटतं की आव्हाडांना कुठल्याही गोष्टीमध्ये द्वेषाचं राजकारण करायची सवय आहे आणि राज्य सरकारनं 12वा अध्याय आणि मनाचे श्लोक घेऊन खरं पाहता भावी पिढीला, येणाऱ्या पिढीला एक चांगला सांस्कृतिक सद्गुण ज्ञान देण्याचा जो प्रयत्न केला आहे, मी शालेय मंत्र्याचं अभिनंदन करतो, राज्य सरकारचं अभिनंदन करतो की हे विषय तुम्ही या आराखड्यामध्ये घेतले म्हणून.